कजगाव तालुका भडगाव येथील ग्रामपंचायत येथे कजगाव ग्रामस्थांचे काम वेळेवर होत नसल्याने कजगाव ग्रामस्थांचा संताप झाला आहे. तरी संबंधित कर्मचाऱ्यांवर त्वरित कारवाई करण्यात यावी अशी मागणी कजगाव परिसरातून होत आहे. कजगाव ग्रामपंचायत येथे वेळेवर उतारे व झालेल्या खरेदी खताचे फेरफार व उतारे वेळेवर ग्रामस्थांना उपलब्ध होत नाही. गावात नळ वेळेवर येत नाही. अशा बऱ्याच समस्यांना नागरिकांना तोंड द्यावे लागत आहे. तरी देखील ग्रामपंचायत कर्मचारी कामात दिरंगाई करत असतात. तरी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कजगाव ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना शिस्त लावण्याचं काम करावं अशी मागणी कजगाव परिसरातून होत आहे.
ग्रामपंचायतीत आलेले आहे. कजगाव ग्रामपंचायतचे कर्मचाऱ्यांचा भोंगळ कारभार आहे. कोणी कर्मचारी व्यवस्थित लोकांचे जनताचे कामं करत नाही. वेळेवर खर्च दिलेला असता वेळेवर लावत नाही. नळ कर्मचारी सुद्धा वेळेवर पाणी सोडत नाही. तरी या अधिकारी या कर्मचाऱ्यांवर एकही अधिकारीच्या ग्रामविकास अधिकाऱ्याचा वचक राहिलेला नाही आहे. तरी संबंधित अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देऊन त्वरित अशा कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी किंवा यांना निलंबित करण्यात यावे अशी माझी मागणी आहे. कजगाव ग्रामपंचायतचा एकदम भोंगळ कारभार चालू आहे. तरी कजगाव ग्रामपंचायतील BDO साहेबांनी आणि ग्रामविकास अधिकाऱ्यांनी यावर त्वरित कारवाई करावी, नाहीतर मी भडगाव येथे आमरण उपोषण करणार आहे. या कर्मचाऱ्यांना यांना अद्दल घडलीच पाहिजे. हे लोकांचे जनताचे कामं करायला बसलेले आहेत, तरी हे जनताचे कामं करत नाही. जनता मालक आहे हे यांना सांगून द्यायचं आहे. ग्रामविकास अधिकारी सुद्धा यांच्याकडे कानाडोळा करतो. यांनी ग्रामविकास अधिकारी सुद्धा तेवढा याच्या जबाबदार आहे, त्यांच्यावर सुद्धा कारवाई करण्यात यावी. एकही कर्मचारी इथं राहत नाही. ग्रामपंचायत या ग्रामपंचायतला कुलूप लावल्याशिवाय पर्याय राहिलेला नाही आहे. याला या ग्रामपंचायतमध्ये कोणाचा वचकच राहिलेला नाही. तरी सर्व मी जे काही बोलतोय तरी संबंधित अधिकाऱ्यांनी त्वरित त्याच्यावर कारवाई करावी, नाही तर मी भडगाव तहसील कार्यालय ते आमरण उपोषण करणार आहे, याची नोंद घ्यावी. धन्यवाद.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.